ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2, 1965 दरम्यान. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात ही 1965 दरम्यान करण्यात आली. तसेच मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. ज्ञानपीठ पुरस्कार हे भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. आणि मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना 1961 साली झालेला आहे आणि याची सुरुवात 1965 दरम्यान झालेला आहे. तसेच मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्काराची पात्रता आहे राज्यघटनेतील 8व्या अनुसूचीमधील 12 भाषा व इंग्रजी भाषेत लिखाण करणारा भारतीय व्यक्ती असावा लागतो. त्यानंतर मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्काराचे स्वरूप आहे 11 लाख रुपये रक्कम, सरस्वती प्रतिमा व सन्मान चिन्हे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे 1961 दरम्यान. तसेच मित्रांनो, भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे ज्ञानपीठ पुरस्कार. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली? भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2, मद्रास. भारतातील पहिली महानगरपालिका हे मद्रास या शहरामध्ये स्थापन करण्यात आली. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3, नाशिक. महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरतो. तसेच मित्रांनो, भारतामध्ये कुंभमेळा हे 4 ठिकाणी भरत असतो. एक म्हणजे हरिद्वार, 2 प्रयागराज, 3 उज्जैन व नाशिक या 4 ठिकाणी कुंभमेळा दर 12 वर्षांनी भरतो. लक्षात असू द्या मित्रांनो, हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन व नाशिक या 4 ठिकाणी कुंभमेळा भारतामध्ये भरत असतो. सध्या प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा भरलेला आहे. मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर TCS या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, कुंभमेळा किती वर्षांनी भरत असतो? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे 12 वर्षांनी. पुढील प्रश्न आहे, नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4, गोदावरी. नाथसागर हे गोदावरी या नदीवर बांधले आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती? भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2, नर्मदा. भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी हे नर्मदा नदी आहे. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, भारताच्या भूसीमा किती देशांना भिडतात? भारताच्या भूसीमा किती देशांना भिडतात? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1, 7. भारताच्या भूसीमा एकूण 7 देशांना भिडतात. तसेच मित्रांनो, भारताच्या भूसीमा लागून असलेले कोणकोणते देश आहेत हे सुद्धा लक्षात असू द्या. मित्रांनो, भारताच्या भूसीमा लागून असलेले देश कोणकोणते आहेत हे लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक आहे. ट्रिक असं आहे, बचपन MBA. ब म्हणजे बांगलादेश, च म्हणजे चीन, प म्हणजे पाकिस्तान, न म्हणजे नेपाळ, एम म्हणजे म्यानमार, बी म्हणजे भूटान आणि ए म्हणजे अफगाणिस्तान. मित्रांनो, लक्षात असू द्या, या टॉपिकवर MPSC या परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. मित्रांनो, ट्रिक असं आहे, बचपन MBA. ब म्हणजे बांगलादेश, च म्हणजे चीन, प म्हणजे पाकिस्तान, न म्हणजे नेपाळ, एम म्हणजे म्यानमार, बी म्हणजे भूटान आणि ए म्हणजे अफगाणिस्तान. पुढील प्रश्न आहे, बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केले? बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बहिष्कृत भारत हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले. पुढील प्रश्न आहे, निळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? निळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3, मत्स्य उत्पादन. निळी क्रांती हे मत्स्य उत्पादनाशी निगडीत आहे. पुढील प्रश्न आहे, सर्वात शेवटी स्थापन झालेले पोलीस आयुक्तालय कोणते? सर्वात शेवटी स्थापन झालेले पोलीस आयुक्तालय कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4, मीरा भाईंदर वसई विरार. सर्वात शेवटी स्थापन झालेले पोलीस आयुक्तालय हे मीरा भाईंदर वसई विरार आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2, 3 रामसर स्थळे आहेत. महाराष्ट्रात एकूण 3 रामसर स्थळे आहेत. पुढील प्रश्न आहे, पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला? पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3, देविका राणी. पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार ही देविका राणी यांना मिळाला. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब अंतराची रेल्वे कोणती आहे? भारतातील सर्वात लांब अंतराची रेल्वे कोणती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2, विवेक एक्सप्रेस. भारतातील सर्वात लांब अंतराची रेल्वे हे विवेक एक्सप्रेस हे आहे. पुढील प्रश्न आहे, नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिले पाऊल कधी ठेवले? नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिले पाऊल कधी ठेवले? मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4, 20 जुलै 1969 साली. नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिले पाऊल 20 जुलै 1969 साली ठेवले. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात खोल महासागर कोणता? जगातील सर्वात खोल महासागर कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, जगातील सर्वात खोल महासागर कोणता? पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कुठे आहे? महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कुठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 नागपूर. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.